आज 3 वर्ष झाले मी अनेक गोष्टीसाठी तळमळत होते आणि ही तळमळ आता मला फारच आतुर करत होती आणि अनेक गोष्टी मनात येऊ लागल्या होत्या. मी पण एक स्त्री होते आणि मला पण अनेक इच्छा आहे, माझ्या पण भावना आहे आणि त्या भावना आता माझ्या बाहेर पडू लागल्या होत्या. कारण प्रत्येक व्यक्तीला अनेक गोष्टींची गरज असते आणि ती गरज जर मिळाली नाही तर फारच वेगळे वाटते. तसेच माझ्या आयुष्यात झाले होते. माझे नाव भाविका आहे. माझ्या लग्नाला आता 9 वर्ष झाले आहे आणि मला एक छोटा मुलगा आहे. माझा नवरा फारच छान होता आणि लग्नानंतर त्याने मला फार प्रेम दिले. तसेच तो मला खूप ठिकाणी घेऊन जायचा आणि आम्ही फार मजा करत होतो. आम्हाला हवे तसे जीवन आम्ही जगत होतो. आमच्यामध्ये कधीच जास्त भांडण झाले नव्हते आणि थोडे झाले तरी ते काही वेळासाठी असायचे. नवरा बायकोचे नात्यात आम्ही पूर्णपणे गुंतून होतो आणि एकमेकांना भरपूर वेळ देत होतो. लग्नाचे 3 वर्षे झाले असून पण आमचे प्रेम कमी होत नव्हते आणि लग्नाच्या 3 वर्षानंतर मला मुलगा झाला. घरी नवीन बाळ आल्यामुळे आमचे प्रेम अजूनच वाढू लागले. मी स्वतःला फार नशीबवान समजत होते, कारण माझा नवरा फारच जीव लावणारा होता. मुलगा लहान असताना तो रात्री झोपत नव्हता आणि खेळत राहायचा, तर आम्ही रात्रभर जागे राहायचो. कधी कधी मी झोपून जात होते आणि माझा नवरा मुलाला बघायचा. पण वेळेला मंजूर काय होते माहीत नाही. एके दिवशी नवऱ्याचा अपघात झाला आणि त्यात त्याचे निधन झाले. मी आता पूर्णपणे तुटून गेले होते, कारण मला आता माझे जीवन कोणत्याच कामाचे नाही वाटत होते. लहान मुलाकडे बघून मी जीवन जगत होते. नवरा गेल्यानंतर 1 वर्ष मी फार दुःखात काढले. मला रोज नवऱ्याची आठवण यायची, त्याच्या अनेक गोष्टी आठवायच्या. मुलगा पण जेव्हा बाबा बाबा करायचा तेव्हा माझ्या डोळ्यात पाणी यायचे. पण आता नवऱ्याला जाऊन बरेच वर्ष झाले होते. मला लागलेल्या सवयीमुळे अनेक गोष्टीची आठवण येऊ लागली आणि आता तर माझी स्थिती फारच वेगळी होती. मी कुठे जाऊ पण शकत नव्हते, कारण घरी सासू आणि मीच राहायचे. सासऱ्याचे माझ्या लग्नाच्या काही वर्षाआधी निधन झाले होते आणि सासू सासरे नोकरीवर असल्यामुळे त्यांना दोघांचीही पेन्शन मिळत होती. त्या पैशामध्ये आमचे घर चालत होते. मी आपल्या आईकडे जाण्याचा विचार केला, पण घरची परिस्थिती तेवढी चांगली नव्हती, त्यामुळे आता सासूकडे राहत होते. मी कामाला जायचा विचार केला होता, पण सासू म्हणाली, आपल्याकडे खूप काही आहे, त्यामुळे तुला कुठे जायची गरज नाही, तू फक्त मुलाची काळजी घे आणि घरी राहा. एक दिवस माझ्या मामाचा मुलगा बऱ्याच दिवसांनी माझ्या घरी आला. मी त्याला जेव्हा बघितले तर बघतच राहिले, कारण तो आधीपेक्षा फारच छान दिसत होता.
त्याला म्हणाले, कसे काय येणे केले? तर म्हणाला, फार दिवस झाले मला तुझी आठवण आली होती म्हणून आज तुझ्याकडे आलो. मी म्हणाले, बरे झाले आला तर. मला माझ्या घरचे कोणी आले तर फार छान वाटायचे. माझ्या मामाच्या मुलाचे नाव विवेक आहे. लग्नाच्या आधी मी त्याला फार आवडत होते, तेव्हा मला समजून पण आले होते की तो मला पसंत करतो म्हणून. पण मी कधीच त्याच्या गोष्टीकडे लक्ष दिले नाही. तो मला मस्करी करून म्हणायचा, पण मी त्याच्या गोष्टीकडे गंमत समजून लक्ष देत नव्हते. पण आज जेव्हा त्याच्याकडे बघितले तर मनात कसे तरी वाटू लागले. तो माझ्या सासू सोबत बोलत होता. काही वेळानंतर शेजारी राहणारी आजी आली तर माझी सासू तिच्यासोबत निघून गेली. आता विवेक आणि मीच होते. माझा मुलगा झोपला होता. काही वेळ बोलल्यानंतर विवेक माझ्याकडे बघून म्हणाला, पुढच्या आयुष्याचा काही विचार केला आहे का? तर मी त्याचे बोलणे ऐकून शांतच होते. तो म्हणाला, किती दिवस एकटे राहशील, कारण तुला पण कोणाची तरी आवश्यकता आहे आणि स्वतःकडे लक्ष दे. अगोदर किती सुंदर दिसत होती आणि आता बघ. मी म्हणाले, मला काय करावे काही कळत नाही, कारण आता मुलगा पण आहे आणि आता जर मी लग्न करायचा विचार केला तर माझ्या मुलाला कोण जवळ करणार? लोकांना फक्त बायको हवी असते, त्यांचे मूल नाही. तो म्हणाला, तुझे म्हणणे अगदी बरोबर आहे, पण तुझ्या पण काही इच्छा आहे, तुला पण कोणाचे तरी साथ हवी आहे, त्यामुळे तुला आपल्या सह आयुष्यासाठी कोणीतरी जोडीदार पाहिजे ना. मी मनातल्या मनात विचार करू लागले की विवेक अगदी बरोबर बोलतो, खरंच मला कोणाची तरी साथ हवी आहे. त्याच्या बोलल्यावर माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो आता अगदी माझ्या जवळ आला आणि माझे डोळे पुसू लागला. तो माझ्या फारच जवळ होता, त्यामुळे मला आता थोडे वेगळे वाटत होते, कारण अनेक वर्षानंतर कोणीतरी इतक्या जवळ आले होते. नंतर मी तिथून उठले आणि त्याला म्हणाले, थांब, मी तुझ्यासाठी छान नाश्ता बनवते. तो म्हणाला, चहा बनव, नाश्ता मी आणलाच आहे. आणि मला आवडणारे मोमोज आणि इतर गोष्टी त्यांनी आणल्या होत्या. मला तर आश्चर्य होत होते की आता पण त्याला माझ्या आवडत्या गोष्टी लक्षात आहे. मग आम्ही दोघेही सोबत राहून नाश्ता केला आणि मी चहा बनवला गेले. तो पण किचनमध्ये येऊन माझ्याशी बोलू लागला. आज मला फारच छान वाटत होते, कारण कोणीतरी माझ्याशी मनमोकळ्यापणाने बोलणारे होते. तो आज 2 तास माझ्याकडे थांबला आणि नंतर म्हणाला, आता मी जाते, येईल कधीतरी. मनात असे वाटत होते त्याला थांबून घ्यावे. आज झालेल्या गोष्टी मला फार आठवत होत्या आणि विवेकचे बोलले सतत माझ्या डोक्यात फिरत होते.
त्या रात्री मी मोबाईल बघत होते तर मला विवेकचा जेवण झाले का म्हणून मेसेज आला. मला त्याच्या मेसेज बघून फारच आनंद झाला आणि मी लगेच त्याच्या मेसेजचा रिप्लाय केला. त्या दिवशी रात्री आम्ही फारच बोललो आणि मला त्या रात्री त्याच्यासोबत बोलल्यानंतर फार छान वाटले. आता तो मला रोज मेसेज करायचा आणि कधी फोन पण करत होता. मला पण त्याच्यासोबत बोलायला छान वाटू लागले. अनेक वर्षानंतर असे कोणी मिळाले होते ज्याच्यासोबत आपण मनमोकळ्यापणाने बोलू शकतो आणि आपल्या मनातल्या गोष्टी सांगू शकतो. तो पण मला अनेक गोष्टी समजून सांगायचा. असे आमचे आता अनेक दिवस चालले, पण कधी कधी वाटायचे की त्याला आता सुद्धा मी आवडते. माझ्या पण मनात अनेक इच्छा निर्माण होत होत्या. एक दिवस तो म्हणाला, तू अनेक दिवस झाले घरीच राहते, फार बोर पण झाली असेल आणि तुला कुठे जायची पण इच्छा होत असेल, म्हणून चल आपण फिरून येऊ, कारण तो तर फिरायला फार आवडते. मी त्याला सांगितले, आता तर मी येऊ शकत नाही, पण आपण पुढच्या आठवड्यात जाऊ. आणि आम्ही पुढच्या आठवड्याचे तारीख ठरवली. तो जेव्हा माझ्याशी बोलायचा तेव्हा मनात फार वेगळे वाटायचे. तो आल्यापासून माझ्यामध्ये झालेला बदल मलाच कळत नव्हता. आणि आम्ही ठरवलेला दिवस आला. मी लवकरच सर्व काम आटपून आपली तयारी करत होते. आज मुलाला पण घेऊन जाणार होते. त्यानंतर विवेक आला आणि मी आपल्या खोलीच्या बाहेर आले. तो माझ्याकडेच बघत राहिला. तो एक सारखा माझ्याकडे बघत होता. मी त्याच्याकडे बघून बोलले, काय बघतो, कधी बघितले नाही का? तर म्हणाला, आज तर तू फारच छान दिसत आहे आणि अगदी लग्नाआधी सारखी दिसत आहे. त्याच्या या बोलण्यावरून मला अजूनच छान वाटले. मग त्याला म्हणाले, चल लवकर. आणि तो माझ्या मुलाला घेऊन बाहेर आला. अगोदर तो आम्हाला एका चांगल्या ठिकाणी घेऊन गेला. ते स्थळ फारच छान होते. त्यानंतर आम्ही तिथे फार वेळ घालवला. आज तो अगदी माझ्या जवळ बसला होता. अनेक लोकांना वाटत होते की आम्ही नवरा बायको आहोत आणि आज तो जवळ असल्यामुळे मला पण मनातून आनंद होत होता. तसेच तो माझ्या मुलासोबत पण फार सुंदरपणे खेळू लागला. आता आमचे नेहमी बोलणे होऊ लागले आणि कालांतराने माझ्या मनात विवेक बसू लागला आणि त्याच्या बोलण्यावरून पण वाटत होते की त्याला मी आवडते, पण गोष्टी अजून बाहेर पडल्या नव्हत्या. त्यामुळे मनात कुठेतरी आमच्या नात्यांची अडचणच होती. माझे तर लग्न झाले होते आणि मला एक मुलगा पण होता, त्यामुळे मी आपल्या मनातल्या गोष्टी त्याला सांगू शकत नव्हते. आता मी त्याला माझ्या मनातल्या गोष्टी सांगितल्या आणि त्यामुळे अजून कुठे प्रॉब्लेम नको व्हायला म्हणून मी शांत होते.
कारण तो आल्यापासून मला आनंद जाणवत होता. एक दिवस विवेक अजून बाहेर येऊन गेला. त्या दिवशी आम्ही पायदळच फार चाललो आणि त्यामुळे मी पूर्णपणे दमून गेले होते, पण त्याच्यासोबत जायला आनंद वाटत होता. असेच दिवस जाऊ लागले आणि आम्ही आता अजूनच जवळ येऊ लागलो. एक दिवस घरी आई बाबा आले आणि ते माझ्या सासू सोबत बोलत होते. मी त्यावेळेस मुलाला घेऊन बाहेर गेले होते. आई बाबा मला दिसतात फार आनंद झाला. त्यांनी मला बोलावले आणि बसायला सांगितले. ते मला म्हणाले, आता तुझे वय जास्त नाही आहे आणि मुलगा पण लहान आहे, त्यामुळे तुला आता कोणाची तरी साथ हवी आहे. म्हणून आम्ही निर्णय घेतला की आता तुझे लग्न करायचे. तसेच आम्ही तुझ्यासाठी मुलगा पण बघितला आहे. त्यांच्या निर्णयाचा मला आनंद होता, पण त्यांना म्हणाले, तुम्ही मला न सांगता कसा काय हा निर्णय घेतला? तर सासू म्हणाली, आम्ही तुझ्या चांगल्यासाठीच या गोष्टी करत आहे. त्यानंतर आई बाबा पण बोलले, एकदा तू मुलगा बघून घे, त्यानंतर निर्णय तुझा आहे. मग बाबांनी मुलाला बाहेर जाऊन आवाज दिला आणि त्याला बघून माझा आनंद फारच वाढला, कारण तो दुसरा कोणी नसून विवेकच होता. त्यानंतर सर्वजण म्हणाले, हा मुलगा आहे, सांग तुला आवडतो का? माझ्या तोंडून शब्द निघत नव्हते. मी मान हलवून हो म्हणाले. नंतर आमचे बोलणे झाले आणि लवकरच लग्न करायचे ठरवले. काही आठवड्यानंतर आमचे लग्न झाले. मी विवेकला म्हणाले, आज तू माझा नवरा झाला आहे आणि मला त्याचा फारच आनंद होत आहे, कारण जेव्हापासून तू इथे आला तेव्हापासून मला एक जगण्याची प्रेरणा मिळाली, म्हणून तू माझ्या मनात बसू लागला. विवेक म्हणाला, मला तर तू आधीच आवडत होती, नंतर वाटले लग्न तर मला करायचे आहे, मग आपल्या आवडत्या व्यक्तीसोबत केले तर बरे होईल, म्हणून मी तुझ्या आई बाबांना सर्व गोष्टी सांगितल्या, तर त्यांना पण फार आनंद झाला. आज विवेक सोबत राहून मी आपले आयुष्य फार आनंदाने जगत आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.